तर बांगलादेशमधून एक मोठी बातमी समोर येते. बांगलादेशमध्ये परिस्थिती अस्थिर बनलेली आहे. बांगलादेशात आगडोंब उसळलेला आहे. बांगलादेशात परिस्थिती अस्थिर बनली आणि त्यातच शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे. शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी बांगलादेशातील नागरिकांनी केली होती आणि त्यासाठी जोरदार आंदोलन बांगलादेशात सुरू आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे. बांगलादेशात परिस्थिती अस्थिर बनली आहे. शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा, त्यांच्या पदाचा पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा यासाठी बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जात आहे. त्या आंदोलनाला उग्ररूप सुद्धा त्या आंदोलनानं धारण केलं आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये परिस्थिती ही अस्थिर बनलेली आहे. बांगलादेशात पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा यासाठी आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाला उग्ररूप धारण केलं आहे. तर बांगलादेशमध्ये ठिकठिकाणी जाळपोळ सुद्धा झालेली आहे. दृश्य आपण पाहतोय बांगलादेशातील. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा यासाठी बांगलादेशमध्ये ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहेत. तर काही ठिकाणी जाळपोळ केल्याचं सुद्धा समोर आलंय. तर मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये आगडोंब उसळलेला आहे. सर्वसामान्य जनता पंतप्रधान यांच्या विरोधात गेलेली आहे. शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आता बांगलादेशातील जनतेकडून होऊ लागली आहे. त्यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं सुद्धा केली जात आहेत. तर काही ठिकाणी या आंदोलनाला उग्ररूप सुद्धा प्राप्त झालंय. तर हे दृश्य आपण पाहतोय. बांगलादेशमधील परिस्थिती अस्थिर झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी जाळपोळ सुद्धा करण्यात आली आहे. बांगलादेशी आक्रमक झालेले आहेत. बांगलादेशामध्ये पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना या भारतामध्ये आलेल्या आहेत. डावीकडे त्यांचं ते हेलिकॉप्टर आपण पाहतोय. तर बांगलादेशमध्ये मात्र परिस्थिती ही हाताच्या बाहेर जाऊ लागली आहे. सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरलेली आहे. जोरदार आंदोलन सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी जाळपोळ सुद्धा या जनतेकडून केली गेली आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी बांगलादेशचे नागरिक हे आक्रमक झाले. तर दुसरीकडे आपण पाहतोय बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना या भारतामध्ये आलेले आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर हे भारतीय जमिनीवर उतरलंय आणि एकीकडे बांगलादेशात परिस्थिती मात्र हाताच्या बाहेर गेली आहे. शेख हसीना यांनी पदाचा राजीनामा द्यावा यासाठी बांगलादेशमधील नागरिक हे आक्रमक झालेत. मात्र दुसरीकडे शेख हसीना या भारतामध्ये त्यांचं आगमन झालंय, भारतात ते आल्यात. बांगलादेशमधली परिस्थिती मात्र हाताबाहेर गेली आहे.
हे दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे बांगलादेशमध्ये बांगलादेशातील जनतेनं बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पदाचा राजीनामा द्यावा यासाठी आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनाला उग्ररूप सुद्धा प्राप्त झालंय. बऱ्याच ठिकाणी आंदोलकांनी जाळपोळ सुद्धा केलेली आहे. आक्रमकपणे हे आंदोलन आंदोलक करतायत. तर दुसरीकडे शेख हसीना ह्या भारतामध्ये आलेल्या आहेत. एकीकडे बांगलादेश जळत असताना मात्र बांगलादेशच्या पंतप्रधान ह्या भारतात आल्यात. बांगलादेशमधील परिस्थिती मात्र अस्थिर बनली आहे. ही दोन दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. दरम्यान आता बांगलादेशमध्ये पुढे राजकीय घडामोडी कशा घडतात याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. लष्कर प्रमुख काय घोषणा करणार याकडे सुद्धा जगाचं लक्ष लागलंय. मात्र बांगलादेशात सुरू असलेल्या आंदोलनामध्ये तीनशेहून अधिक लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. आरक्षणाविरोधात सुरू झालेल्या आंदोलनानं आता पूर्णपणे हिंसाचारात रूपांतर झालेलं आहे. रविवारी झालेल्या हिंसाचारात शंभराहून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. तर सध्या बांगलादेशमध्ये इंटरनेटवर बंदी घालण्यात आली आहे. अनिश्चित काळासाठी संचारबंदी सुद्धा बांगलादेशमध्ये लागू करण्यात आली आहे. बांगलादेशमध्ये आंदोलन पेटलेलं आहे. आरक्षणावरून हे आंदोलन सुरू झालं आणि त्यानं उग्र रूप धारण केलंय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला आहे आणि राजीनामा दिल्यानंतर त्यांनी ढाका सोडलेला आहे. पंतप्रधान बांगलादेशच्या भारतामध्ये आल्यात. बांगलादेशमधील परिस्थिती मात्र नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख लवकरच मोठी घोषणा करणार असल्याचं बोललं जात आहे.